रामकृष्ण हरी मंडळी, मी धनश्री काळे माझ्या ArthPurna ह्या चॅनलवर मंडळी तुमचं खूप खूप स्वागत करते. प्रत्येकाला असं वाटतं की मला चांगले रिटर्न्स मिळावेत, मला झटपट रिटर्न्स मिळावे, मी भरपूर श्रीमंत व्हावं. त्याच्यासाठीचा काही फॉर्म्युला आहे का, तेही आपण इथे समजून घेण्याचा प्रयत्न कर-, करूया. असेल मला जर डायरेक्ट इक्विटी म्हणजे मला म्युच्युअल फंडचा मार्ग न स्वीकारता मला कुठेतरी कुठे खतरों के खिलाडी बनायचं असेल आणि मला स्वतःच स्वतः ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करायचं असेल शेअर मार्केटमध्ये, तर त्या परिस्थितीमध्ये मी चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी मी काय करू शकतो, करू शकते. तर पहा की याच्यासाठी एक मी म्हणेल की एक तीन ते चार मुद्दे जे आहेत ते फार महत्वाचे आहेत. आणि ते पहा की सगळ्यात महत्वाचं म्हणजे की तुम्ही ज्या सेक्टरमध्ये तुम्ही जी investment करत आहात तर त्या सेक्टरमध्ये तो सेक्टर जो आहे तो एकतर रनिंग सेक्टर असला पाहिजे. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही म्हणताल की लॉंग टर्म मी investment करून करू करेल आणि मी विसरून जाईल, तर असं तुम्ही ऍक्टिव्ह investment करताना चालणार नाही, लक्षात घ्या. जसं मी तुम्हाला मागेही मी तुम्हाला सांगितलं होतं, डीमार्टचं उदाहरण दिलं होतं की डीमार्टचा आता एक जो काही आहे बिझनेस मॉडेल हळूहळू त्याचं बदलत चाललेलं आहे किंवा जो काही डीमार्टने म्हणजे आपण जर पाहतो की रिटेल इन रिटेल पर्चेसिंग जे आहे ते हळूहळू जे तिथे स्टोअरमध्ये जाऊन पर्चेसिंग जे आहे लोकांचं हळूहळू कमी होत चाललेलं आहे, ऑनलाईन कडे मोड वाढत चाललेला आहे आणि त्यामुळे डीमार्टच्या शेअरला कुठे ना कुठेतरी आज इम्पॅक्ट येत आहे. तर प्रत्येक बिझनेसला या पद्धतीने कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट येण्याची शक्यता असते आणि म्हणूनच तुम्ही जेव्हा ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करता त्यावेळी तुम्ही असं चालणार नाही की तुम्ही मी हा शेअर घेईल आणि विसरून जाईल. त्या परिस्थितीमध्ये तुम्हाला त्याची सेल्स ग्रोथ काय आहे हे पाहणं गरजेचं आहे, बाकी बिझनेसचे पॅरामीटर्स काय आहेत हे पाहण्याचं गरजेचं आहे. आणि जर तुम्ही विशेषतः ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करत असाल तर मुख्यतः सेक्टर कुठला आहे, तर जसं आता पहा की सध्या रिन्युएबल एनर्जी, रिन्युएबल म्हणजे सोलर एनर्जी सेक्टर्स आहे किंवा विंड एनर्जी याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं काम आहे. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे पहा की जेव्हा रिन्युएबल एनर्जी वापरली जाते, जेव्हा सोलर एनर्जी कुठे ना कुठेतरी जर ती आता बऱ्याचशा राजस्थान किंवा जिथे हाय काय म्हणतात भरपूर ऊन पडतं तर अशा ठिकाणी मोठं मोठं सोलर फार्मिंग केलं जातं आणि तिथून जर ही एनर्जी ट्रान्समिट करायची असेल आपल्या वेगवेगळ्या शहरांमध्ये तर या परिस्थितीमध्ये लागतात ट्रान्समिशन लाईन्स. आणि तुमच्या माहिती सांगते माहितीसाठी सांगते की जर रिन्युएबल एनर्जी जर ट्रान्समिट करायची असेल, कारण तुम्हाला माहिती असेल की सोलर एनर्जी जी आहे ती हाफ पर्सेंट म्हणजे जेव्हा सन असतो तेव्हाच ती अवेलेबल असते, तर त्यामुळे ट्रान्समिशन लाईनचा जो खर्च आहे तो जवळपास डबल किंवा टिबल यामध्ये करावा लागतो त्याच्यासाठी, जे काही जनरेशनसाठीचा जो काही खर्च आहे त्याच्यामध्ये. ओके, तर तो जो एक म्हणजे ट्रान्सफॉर् ट्रान्सफॉर्मरचा जे काही सेक्टर आहे, त्याच्यानंतर ट्रान्समिशन लाईन ज्या लागतात तो एक सेक्टर आहे. त्याच्यानंतर दुसरं एक म्हणजे की लीज, आजकाल कसं झालंय की प्रत्येक कंपन्यांना एक एक त्यांना लायबिलिटी नकोय की आम्ही प्रॉपर्टी घेतो आणि मग त्याच्यामध्ये investment करून मग आमचं ऑफिस उभं करतो. त्याच्याऐवजी लोक काय की प्रिफर्ड करायला लागलेले आहेत की एक रेडीमेड एखादं ऑफिस बनलेलं आहे त्याच्यामध्ये आम्ही आमचं सेटअप पाहिजे तेवढे दिवस ठेवतो आणि नंतर आम्ही तो कॅन्सल करून टाकतो.
जेवढे वर्ष आहे तेवढ्या वर्ष वापरून, तर या पद्धतीचं लीज ऑफिसिंग जे आहे, लीज स्पेसेस जे आहेत, तर ते एक सेक्टर एक आता नवीन उदयास येत आहे. त्याच्यानंतर आपलं नेहमीचं बँकिंग आणि एनबीएफसी ही नेहमीचे सेक्टर्स आहेत. आता सध्या मागच्या तीन चार वर्षामध्ये त्याच्यामध्ये कुठे ना कुठेतरी मुवमेंट नव्हती, हे तुम्हाला सांगते. कारण का की रेपो रेट, आपले रेपो रेट जे आहे ते हाय याला जाऊन ठेव जाऊन बसले होते, त्यामुळे लोकांनी लोन घ्यायचं कमी केलं होतं. हे सगळे त्याला कुठे ना कुठेतरी कारण असतात आणि म्हणून पण आता ते परत एकदा मूव्ह व्हायला चालू होईल. जे काही मायक्रो फायनान्स सेक्टर आहे किंवा बँकिंग सेक्टर आहे, नॉन बँकिंग फायनान्स सेक्टर आहे, त्याच्यानंतर कोर बँकिंगचं, तर हे काही सेक्टर जे आहे ते आता ह्या पुढच्या तीन ते चार वर्षात चांगल्या पद्धतीने चालतील अशी आपण अपेक्षा करू शकतो. तर सांगायचा मुद्दा काय की चांगलं सेक्टर जे आहे ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करताना ते तुम्हाला निवडणं हे महत्वाचं आहे. दुसरं म्हणजे की या या सेक्टरमधली काम करणारी एक छोटी कंपनी, जसं पहा की एशियन पेंट जेव्हा दोन हजार साली कुणी जेव्हा invest केली असेल, मला वाटत नाही की फार लोकांना ती एशियन पेंट्स माहिती माहिती असेल. ओके, तर ज्यांनी एशियन पेंट्समध्ये त्यावेळी विश्वास ठेवून मॅनेजमेंटवर त्यांनी investment केली असेल तर त्यांनी आज तो पैसा बनवला. तर त्याच पद्धतीने आपल्याला अशी कंपनी शोधायची की त्या सेक्टरमध्ये ती लीडर आहे आणि खूप चांगलं काम करते, मॅनेजमेंट वॉक अँड टॉक करते. जसं मी नेहमी म्हणत असते की मॅनेजमेंट एक्झिक्युशन जे काही आम्ही सांगतोय की आम्ही आम्ही असं असं एक्झिक्युशन करू आणि ते करून दाखवतोय, तर अशा पद्धतीच्या कंपन्यांमध्ये शोधून आपल्याला त्या कंपन्यांमध्ये invest करायचं आहे. तिसरं म्हणजे की जसं मी म्हटलं की सेल्स is the king, ती आणि सेल्स ग्रोथ, सेल्सपेक्षा सेल्स ग्रोथ की दर वर्षाला मॅनेजमेंट साधारणतः जसं आपल्या मी म्हटलं की जीडीपी जो आहे आपला साधारणतः सहा ते सात टक्क्याचा जीडीपी आहे आणि इन्फ्लेशन जे आहे ते सहा ते सात टक्क्याचं आहे, म्हणजे साधारणतः आपलं चौदा टक्क्याचं आपलं ग्रोथ इंजिन आहे. तर त्याच्या वर्सेस ही जी कंपनी आहे ती साधारणतः about twenty to thirty percent sales growth ती आणतच असली पाहिजे. ती जो बिझनेस जो करतीये त्याच्यामध्ये ग्रोथ येणंच अपेक्षित आहे, तरच त्या कंपनीची ग्रोथ होणार आहे, अदरवाईज नाही. कारण परत फंडा तोच आहे की जर तुम्ही सेल्स ग्रोथ करणार नाहीये तर तुमचा जो काही खर्च जो आहे तुम्हाला तुमचा ऑपरेशन्सचा तो तर वाढणार आहे, तुमचे एम्प्लॉईज आहेत तो त्यांचा खर्च वाढणार आहे, तुमची जी काही मशिनरी आहे त्याचं डिप्रिशिएशन होत जाणार आहे. तर त्या परिस्थितीमध्ये तुमची जर सेल्स ग्रोथ झाली नाही तर तिथे कुठेतरी कुठे ना तुमच्या मार्जिनवर इम्पॅक्ट येणार आहे आणि मग तुमचा सेल्स जो काही नेट प्रॉफिट जे आहे ते तुमचं वाढणार नाहीये, बरोबर. तर म्हणून सेल्स ग्रोथ येणं इथे गरजेचं आहे. पुढचं जसं मी म्हटलं की मार्जिन, याच्यामध्ये मार्जिन जे आहे ते मार्जिन ती कंपनी मेंटेन करता येईल, त्यांना करता येणं गरजेचं आहे. की शेवटी बिझनेस करता ते म्हणजे कुठे ना कुठेतरी प्रॉफिट प्रॉफिट काढता आलं पाहिजे, म्हणजे नेट प्रॉफिट त्यांना जे काही आहे ते काढता आलं पाहिजे. तर त्यांचं जे काही कर जे काही डेट घेतलेलं आहे ते देऊन त्याच्यानंतर डिप्रिशिएशन कॉस्ट खर्च खर्च करून त्याच्यानंतर जी काही मालाची कॉस्ट आहे, एम्प्लॉईची कॉस्ट आहे, हे सगळी कॉस्ट जाऊन त्यांना जे काही मार्जिन मिळतंय, तर एक आहे की एबिट्टा मार्जिन आहे, दुसरं आहे नेट मार्जिन, पॅट मार्जिन. म्हणजे हे पॅट मार्जिन अगेन आपल्या इक्विटीच्या इन्व्हेस्टर्सच्या कामाची गोष्ट. तर हे मार्जिन जे आहे त्यांना मेंटेन करता आलं पाहिजे, वाढवता येता आलं, जेवढं कंपनी एक्सपांड करते तेवढं त्यांना ते ग्रो करता आलं पाहिजे.
चौथं म्हणजे जसं रेग्युलर जे काही दिलेलं आहे, आर ओ ई चांगला असला पाहिजे, आर ओ सी. आता बऱ्याचदा असं होतं की जसं झोमॅटोच्या केसमध्ये की जर तुम्ही सुरुवातीचं जेव्हा शेअर वाढायला सुरुवात झाली तेव्हा तो आर ओ ई आणि आर ओ सी आपल्याला लिटरली मायनसमध्ये दिसत होता. याचं कारण काय की त्यांचं जे पॅट जे होतं, नेट प्रॉफिट जे होतं ते निगेटिव्ह मध्ये होतं. निगेटिव्ह मध्ये असेल तर बाकीचं हे काही गोष्टी काढताच येत नाहीत. परंतु म्हणून आपल्याला त्या बिझनेसची इंटरनली कसं वर्क होतंय ते आपल्याला माहिती असलं पाहिजे आणि त्याच्यासाठी तुम्ही कॉन कॉल्स त्याचे वाचले पाहिजेत. हे सगळं रिडिंग तुम्ही जर केलं, हा अभ्यास जर तुम्ही केला तरच तुम्हाला त्याचा त्या बिझनेसमध्ये इंटरनली काय चाललं हे कळू शकतं. आणि शेवटची गोष्ट म्हणजे कोणी त्याच्यामध्ये एफ आय आय इन्व्हेस्टर्स म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स किंवा डी आय आय की डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजे म्युच्युअल फंड्स वगैरे हे लोक कोणी invest करतायत का, हेही आपण कुठे ना कुठेतरी त्याच्यामध्ये हा एक छोटासा पॅरामीटर त्याच्यामध्ये असू शकतो. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला बिझनेस अनालिसिस ऍक्टिव्ह इन्व्हेस्टिंग करताना जर आला तर त्या परिस्थितीमध्ये शक्यता जास्त आहे की तुम्ही चांगल्या पद्धतीचे रिटर्न जे आहे ते मार्केटमध्ये बनवू शकताल. मल्टी बॅगर रिटर्न्स तुम्ही याच्यामधून बनवू शकताल. शॉर्ट टर्म मध्ये देखील खूप मोठी वेल्थ तुम्ही इथे उभी करू शकताल. तर अशा पद्धतीने आशा करते की एशियन पेंटचा शेअर आता का चालत नाहीये हे तुम्हाला लक्षात आलं असेल. आणि दुसरं म्हणजे की तुम्हाला जर मल्टीबॅगर असेल रिटर्न बनवायचं असेल तर तुम्ही काय करणं गरजेचं आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल अशी मी आशा करते. आणि व्हिडिओ जर आवडला असेल मंडळी तर नक्की लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.